श्री स्वामी समर्थ मित्रांनो, बघताय ना, बघायलाच पाहिजे. आला महाराजा. तर मित्रांनो, मी आज आलो आहे वेत्ये समुद्रावर. वेत्ये समुद्रावर चाललो आहे. तर आज आहे रक्षाबंधन आहे आणि नारळी पौर्णिमासुद्धा आहे. आपण आपल्या ह्याच्यात समाजात असं असते की कोळी लोक नारळी पौर्णिमेला राख्या बांधतात आणि जो नारळ आहे तो समुद्रामध्ये सोडतात. सोन्याचा नारळ सोडतात बोलतात, पण थोडं का होईना ते सोनं काही लोक सोनं टाकून सोडतात. खरं आहे ते, थोडंसं सोनं टाकलं जातं नारळामध्ये, पिशीमध्ये, आणि ते खोल समुद्रामध्ये नेऊन आतमध्ये टाकतात. त्यांच्या मोठमोठ्या होड्या असतात, त्या आतमध्ये नेऊन टाकतात आणि ज्यांना आतमध्ये नाही टाकता येत ते कडेवर सोडतात. कारण नारळ देण्याची प्रथा अशी आहे की समुद्र शांत होतो आणि त्याच्यानंतर त्यांच्या होड्या समुद्रात सोडल्या जातात. त्यासाठी हा नारळ समुद्राला अर्पण केला जातो, कारण पावसाचे दिवस असल्यामुळे खूप लाटा मारत असतात, मासेमारी पूर्ण बंद असते, होड्या सर्व किनाऱ्याला काढलेल्या असतात. तर परत त्यांचं जीव वाचावा, म्हणजे आपले जी माणसं जातात समुद्रामध्ये ती सुखरूप परत यावी, त्यांना काही दगाफटका होऊ नये म्हणून नारळ हा समुद्राला अर्पण केला जातो. तसंच आता आपण वेत्ये समुद्रावर आलो आहे, आपण पण नारळ सोडायला आलो आहे. तर चला आता आपण नारळ सोडूया आणि समुद्र शांत होण्यासाठी आपण प्रार्थना करूया. चला तर वेत्ये समुद्राचं दृश्य तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असा बीच आहे हा वेत्ये समुद्राचा. पण इथे घोरणी असल्यामुळे थोडा धोका सुद्धा संभवतो. तर खूप पाणी सुकलेलं आहे, तर आपल्याला आतमध्ये जाऊन हा नारळ सोडायचा आहे. आपण नारळ आणलेला आहे. समुद्र शांत झालाच पाहिजे, कारण नारळी पौर्णिमेनंतर खूप होड्या सोडल्या जातात आणि खरोखरच नारळ आपण अर्पण केल्यानंतर समुद्र शांत होतो आणि खूप म्हणजे जी भरती असते, म्हणजे ज्या लाटा मारत असतात आपल्या, कड्यावर वगैरे गेल्यानंतर तर त्या खूप शांत होतात. म्हणून सर्व कोळी, आगरी, खूप म्हणजे सर्व जातीचे लोक समुद्र शांत व्हावा म्हणून एक श्रीफळ आपल्या समुद्राला अर्पण करतात. तसंच मी सुद्धा एक नारळ घेऊन आलेलो आहे आणि तो आपण समुद्रात आता अर्पण करणार आहे. समुद्र शांत होण्याची वाट बघणार आणि मग लोकांची मच्छी मारायची सुरुवात होणार आणि मासे खायला भेटणार. चला तर मग, भरती लागलेली आहे, पाण्याचा लोड वाढला आहे बघा खूप. तर भरती केव्हाही वाढू शकते. तर आपण काय एकदम पुढे नाही जाणार आहे, आपण लांबूनच नारळ विसर्जन करायचं आहे. बघा, आपण पाण्यात सोडलेला आहे नारळ. तो आता पण टाकून नाही द्यायचं आहे, तो वाहून जाणार. भरती आल्यावर आपोआप तो पाण्यात जाणार, कोणी नेणार नाही त्याला इकडनं. तो पाणी आल्यानंतर आपोआप पुढे वाहून जाईल. एखादी मोठी लाट आली की डायरेक्ट तो पाण्यात जाणार आहे. बघा, पाणी लागायला लागलं. एक लाट गेली आहे, पण मोठी नव्हती, थोडी लहानच होती. पण नारळ काय आता जागचा हळूहळू चालला आहे तो खाली. तो बघा दिसतोय आपल्याला, स्लो मोशनने खाली चालला आहे तो. आणि एक जोराची जर मोठी लाट आली तर नक्कीच तो वाहून समुद्रात जाणार. खूप सुंदर असा बीच आहे बघा. मित्रांनो, आपण नारळ अर्पण केलेला आहे समुद्राला आणि आता आपण चाललेलो आहे कालिकावाडीतल्या शंकराच्या मंदिरामध्ये. आज श्रावणी सोमवारसुद्धा आहे, रक्षाबंधनसुद्धा आहे आणि नारळीपौर्णिमासुद्धा आहे. आज श्रावणी सोमवार पण छान योगायोग जुळून आला आहे बघा. श्रावणी सोमवार पण आला आहे तिसरा, रक्षाबंधन पण आणि नारळीपौर्णिमा पण. नारळीपौर्णिमा आणि रक्षाबंधन एकत्रच येते, पण आज ह्या टायमाला सोमवार जॉईंट आलेला आहे. तर आता आपण घेणार आहेत कालिकावाडीतल्या महादेवाचं दर्शन. आणि खाली आपल्याला गोल असा दगड सापडलेला आहे बघा. असे गोल वरवंट्यासारखे दगड मला खूप आवडतात आणि मी ते उचलतो आणि घरी घेऊन जातो. त्याची काय पूजा वगैरे नाही करत, पण ते घरी एका साईडला ठेवून देतो. जेव्हा ह्या दगडांचा कधी उपयोग करायचा झाला तर मी तो घरी करतो. कशाला ना कशाला उपयोग येतो काहीतरी, म्हणजे सुपारी फोडण्यासाठी कोणाला हवा असला किंवा काहीही कामासाठी हा गोल दगड येतो म्हणून, आणि मला आवडतो म्हणून मी तो नेतो. मला हे बघितल्यावर हे दगडी खूप आवडतात, गोल गोटे म्हणून. बघा पाठी पडलेले आहेत. तर असे चांगले दिसणारे गोटे शिंपल्या असं काही दिसलं समुद्रावर की मी उचलतो आणि माझ्या घरी नेतो. चला आता जाऊया महादेवाचं, श्री शंकर देवांचं दर्शन घ्यायला कालिकावाडीत. कालिकावाडीत आहे, आडिवऱ्यापासून 2 किलोमीटर अंतरावर शंकरेश्वराचं मंदिर आहे. तर आपण शंकरदेवाचं म्हणजे महादेवांचं दर्शन घ्यायचं आहे. चला. आणि हे पण मंदिर बघा, डोंगराच्या कुशीत वसलेलं आहे. खूप पुरातन असं मंदिर आहे. दोन मंदिर आहे. हे कालिका मातेचं आहे म्हणून इकडच्या वाडीला नाव कालिका वाडी असं नाव पडलं आहे कालिका देवीच्यामुळे. आणि हे आहे शंकरेश्वर मंदिर. दोन मंदिर आहेत पुरातन एकदम. तर ती आपण आता बघूया खाली जाऊन. तर मित्रांनो, आत्ताच आपण वेत्यामधनं आलो आणि आता आलेलो आपण कालिका माता आणि शंकरेश्वर देवाच्या इथे त्यांचं दर्शन घ्यायला. आज श्रावणी सोमवार आहे म्हणून. आणि हे सुद्धा दोन मंदिर आहेत, ते खूप पुरातन अशी जुनी मंदिरं आहेत. आणि बाजूला एकदम डोंगर आहे बघा. ह्या साईडला पण कालिकावाडीच्या वर डोंगर आहे, इथे वाडी खुर्दाच्या इथे पण डोंगर, आणि दोन डोंगरांच्या मधोमध वसलेलं हे मंदिर कालिका माता मंदिर आणि शंकरेश्वर मंदिर. तर आता आपण शंकरेश्वराचं दर्शन घ्यायचं आहे. आतमध्ये पूजा अर्चा चालू आहे, आवाज येतोय आपल्याला. तर आपण पटकन दर्शन घ्यायचं आणि निघायचं आहे शंकरेश्वर देवाचं मंदिर बघून. काही गावाच्या ठिकाणी चव्हाटा असतो, इथे शंकरपिंडी आहे बघा. याला चव्हाटा सुद्धा बोलतात. मंदिराच्या बाहेर असल्याने याला चव्हाटा बोलतात. हे समोरच असं मंदिर आहे, पूजा अर्चा चालू आहे मंदिराची. तर हे बघा, असं खूप जुनं पुरातन मंदिर आहे. हे पण दोन्ही मंदिरं खूप पुरातन आहेत. खांब बिंब एकदम पुरे जुने आहेत बघा. आणि आपल्या कोकणामध्ये शंकराचे आणि देवीचे मंदिरं खूप प्रमाणात असतात, देवदेवतांचे, कारण लोकांना खूप विश्वास आणि आस्था असते आणि खरोखरच देव असतो असं मी सांगू शकतो हक्काने. तर देव हा आहे.
जसा दानव आहे, भूत प्रेत सांगितल्याप्रमाणे लोक बोलतात आहे नाही मला नाही माहिती, पण मी सांगतो देव हा आहे. लोक सांगतील दाखवा आम्हाला शाबित करून देव आहे की नाही, तर तेवढं मी नाही दाखवू शकत, तेवढी माझ्या शक्ती नाही दाखवण्याची, पण देव आहे हे मी सांगू शकतो ठणकावून. आणि खरोखरच खूप सुंदर असं मंदिर आहे, बघू शकता तुम्ही.
मृडानो रुद्रो तनो मयस्कृतिक्षेद्विराय नमसा विधेमते यच्छञ्जयोस्य मनुराय जय पिता ददश्यामतव रुद्रप्रणितौ मनोहान्दमुतमानोर्भगवानौषधं मानुषधमानवदे शतर्मोदमात्रं द्यामानसनो रुद्ररीरिषः मनसुकेतनये मनोषि मनुषि मनुषिवेश्वरीरिषः नमः नमः सहमानाय व्याधिनां व्याधिनि नमते नमो नमः कुभाय निषङ्गिणे नमते नमो नमो निषङ्गिण युतिं नमते नमो नमो वञ्जते वरिवञ्जते सायनपते नमो नमस्ते रुद्रपते नमो नमः सर्गाभ्यो युगाभ्य सद्भ्यो नमते नमो सुमन्नत्यञ्जलभ्य नमते नमो नमो उष्णीशिनीगिरिजराय पुञ्जानपते नमो नमः शमद्भ्यो धन्वभ्य शवो नमो नमः तन्वनेभ्य प्रतिदधानेभ्य शवो नमो नमः इच्छद्भ्यो सर्येभ्य शवो नमो नमो स्यद्भ्यो विद्यद्भ्य शवो नमो नमः सिनेभ्य शयानेभ्य शवो नमो नमः सुभद्भ्यो जागृद्भ्य शवो नमो नमः तिष्ठद्भ्यो धावद्भ्य शवो नमो नमः सभाभ्य सभापतिभ्य शवो नमो नमः शिवेभ्य शवपतिभ्य शवो नमः नमः व्याधिनेभ्यो विद्यन्तेभ्य शवो नमो नमो गुणाभ्य श्रीपतिभ्य शवो नमो नमः वृक्षेभ्यो घृतपतिभ्य विज्ञानधनुकप्रदेन विशल्लुवाणवकृतानि छन्दस्य शिवाभुरस्य निषङ्गतिः यते तिर्मिदुष्टमस्ते बभूते धनूतयस्मान् विश्वतस्वमयक्ष्मे परिभ्य नमस्ते अस्वायुधाय न तथा विष्णवे उभाभ्यामुदयबाहुभ्यां तव धन्वने परिते धन्वनोहेतिरस्मान् वृणात्तु विश्वतः अथो य ईशुधिस्वर्यस्मन्धेहितां नमो हिरण्यवागदेनान्यदिशाञ्जवदे नमो नमो वृक्षेभ्यो वृक्षेभ्यः पशूनां पतये नमो नमः सस्विञ्जराय द्विषमदेवतीनां पतये नमो नमो बभ्लुजाय विव्याधिनेनां पतये नमो नमो।
तर मित्रांनो, समुद्राला नारळ अर्पण केला, तसंच आपण शंकरेश्वराच्या मंदिरमध्ये आलो, कालिका वाडीमध्ये असलेल्या. तिथे दर्शन घेतलं सोमवार पण असल्यामुळे. आणि दोन्ही दर्शनं झालेली आहेत आणि आता आपण चाललो आहे आपल्या घरी. आणि मला बघा खूप घाम आला आहे. पावसाळ्याचे दिवस आहे पण एवढा घाम येतोय काय बोलणं नाही. थोडं जरी चाललं किंवा कुठे बसलं, लाईट गेली थोडी, एवढा ओला चिंब होतो, सर्व अंग चिंब चिंब होते आणि खूप घामाघूम होतो. मला खूप असा घाम येतो. पण मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग, श्री स्वामी समर्थ.